मजेशीर नियम आहे जो की अनुस्वार आहे आणि विसर्ग आहे. आणि अनुस्वार आणि विसर्गामध्ये असा इकार उकार जो ऱ्हस्व किंवा दीर्घ आहे कशा पद्धतीने द्यायचा मग, तर यामध्ये लक्षात घ्या, जे मराठी किंवा तत्सम शब्द आहेत मग हा नियम दोन्ही शब्दांना लागू पडतो. जे मराठीमधील आहेत आणि असे शब्द जे की संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत असे तत्सम शब्द, मग हे नियम दोघांनाही लागू पडतो. अशा शब्दांना जे की मराठी पण आहेत आणि तत्सम पण आहेत त्या शब्दांना इकार किंवा उकार या अक्षरांवर जर अनुस्वार असेल तर ते अनुस्वार असल्यास ती अक्षरे ही सामान्यतः ऱ्हस्वच असतात. ओके, चिंच, तर या च मध्ये काय आहे, या अनुस्वार आहे, हा अनुस्वार आहे तर या अनुस्वाराच्या अस्तित्वाने इथे या च मध्ये जी ईची मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्व मात्रा आहे, छोट्या ईची मात्रा आहे. ओके, लिंबूमध्ये ली आहे आणि त्याच्यावर अनुस्वार आहे, मग हा जो अनुस्वार आहे त्या शब्दांमध्ये जेव्हा अनुस्वार असतो त्या अक्षरावर जर कोणताही इकार किंवा उकार असेल तर ते कसा असणार आहे, ऱ्हस्व असणार आहे, छोटा ई किंवा छोट्या ऊच्या स्वरूपामध्ये. जसं की तुरुंग, तर यामध्ये रू हा जे आहे तर या रूमध्ये छोट्या ऊची मात्रा आहे, कारण हा अनुस्वार आहे आणि ज्या शब्दावर अनुस्वार आहे जर त्याला कोणती मात्राही लागत असेल तर ती मात्रा ही कशी असणार आहे, मात्रा ही कशी असणार आहे, ऱ्हस्व असणार आहे. जसं की अरविंद, तर या विनमध्ये काय आहे, अनुस्वार आहे आणि अनुस्वार आहे इवन त्याच्यामध्ये काय आहे, मात्रा पण आहे, पण ती मात्रा कशी करायची आहे, ऱ्हस्व करायची आहे. मग इथे काय आहे, छोट्या ईची मात्रा आहे. ओके, मग लक्षात घ्या हे शब्द जसं की बिंदू आहे, या बिंदूमध्ये लक्षात घ्या आपण हा शब्द असा लिहित नाहीत, हा चुकीचा शब्द आहे, अशुद्ध शब्द आहे. ओके, हे असे प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये, शुद्ध आहे की अशुद्ध आहे अशा स्वरूपामध्ये. मग जेथे लक्षात घ्या मराठी शब्द असो की संस्कृत शब्द असो, त्या शब्दांमध्ये जर अनुस्वार असेल तर त्या अनुस्वारामध्ये जे पण XYZ अक्षर असेल त्यामध्ये जी इकार किंवा उकार असेल तर ते एकतर छोटी ईच्या मात्रेच्या स्वरूपात असेल किंवा छोट्या ऊच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये असेल, तो म्हणजेच काय, तो ऱ्हस्व असेल, कारण तिथे अनुस्वाराचं अस्तित्व आहे. एखाद्या अक्षरावर जर अनुस्वाराचं अस्तित्व असेल तर त्यामध्ये असलेली जी मात्रा आहे ती कशी असणार आहे, ऱ्हस्व असणार आहे, छोटा ईच्या स्वरूपामध्ये आणि छोट्या ऊच्या स्वरूपामध्ये. ओके, आलं लक्षामध्ये. तसेच हे तर झालं अनुस्वाराचं, मग विसर्गाचं काय आहे तर बघा, जर विसर्गापूर्वीचा इकार किंवा उकार कसा आहे हाही सामान्यतः ऱ्हस्वच देत असतात. ज्या अक्षरामध्ये विसर्ग आहे अशा पद्धतीचा विसर्ग आहे आणि हा विसर्ग ज्या शब्दामध्ये ज्या अक्षरामध्ये आहे त्यामधील जो इकार किंवा उकार आहे तोही कसा लिहायचा आहे, ऱ्हस्व लिहायचा आहे. ओके, म्हणजे जी मात्रा आहे इकार उकारची मात्रा आहे, छोट्या ईची मात्रा असेल आणि छोट्या ईची मात्रा असेल आणि छोट्या ऊची मात्रा असेल. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, छी, थू, दुःख, निशस्त्र. तर यामध्ये छीमध्ये विसर्ग आहे आणि विसर्गामध्ये त्याच्या अक्षरात विसर्ग काय आहे, या अक्षराचाच भाग आहे, वेगळं नाही आहे. ओके, मग या अक्षरामध्ये जी मात्रा आहे ती कशाची आहे, छोट्या ईची मात्रा आहे, ऱ्हस्व आहे. थू मध्ये काय आहे, विसर्ग आहे आणि विसर्ग कशाचा आहे, जो की ह उच्चार अधिक म्हणजे ह चा उच्चार असलेला, ज्याच्यामध्ये अधिक श्वास आहे असा तो विसर्गाचा उच्चार असतो, तिथे दीर्घ उच्चार असतो. पण त्याच्यामध्ये जे मात्रा आहे, जो इकार उकार आहे तो कसा लिहायचा आहे, तो ऱ्हस्व लिहायचा आहे, छोट्या उची मात्रा आहे. ओके, दुःख मध्ये विसर्ग आहे आणि विसर्गामध्ये जो दू आहे त्याच्या अगोदर काय आहे, दू आहे. दूची जी मात्रा आहे ती कशी आहे, छोट्या उची मात्रा आहे, छोट्या उची मात्रा अशा पद्धतीने. निःशस्त्र, तर यामध्ये विसर्ग आहे आणि विसर्गाच्या अगोदर नी हे अक्षर आहे आणि नीमध्ये छोट्या ईची मात्रा आहे. ओके, आलं लक्षामध्ये की जर एखाद्या वाक्यामध्ये अनुस्वार असेल, तो मराठी असो की संस्कृत असो, त्या शब्दांमध्ये त्या अक्षरावर अनुस्वार असो किंवा विसर्ग असो, ओके, या दोन्ही स्वरूपामध्ये ते अक्षर कसं लिहिलं जाणार आहे, ऱ्हस्व लिहिलं जाणार आहे. ओके, हा नियम खूप महत्त्वाचा आहे, कारण या नियमांवर अशा पद्धतीने जे संस्कृत आणि मराठी दोन्ही शब्द असणार आहेत, मग तिथे कन्फ्युजन करायला जास्त वाव आहे परीक्षकांना. ओके, त्याच्यामुळे हा नियम जास्त महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारला जातो, पुन्हा पुन्हा विचारला जातो, इव्हन विचारून झालेले पण आहेत. ओके, तर I hope तुम्हाला समजलेलं आहे, खूप सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही जरी तुम्हाला समजलं नसेल किंवा डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके.